रेणू हॉस्पिटलच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पुण्यातील बोपोडी भागात रेणू हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रसिद्ध सर्जन डॉक्टर विजय ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या शिबिरात तब्बल एकशे अठ्ठावीस नागरिकांनी सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदाब, साखर तपासणी, फायब्रोस्कॅन यांसह विविध तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत केल्या. यावेळी मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर ढोबळे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणारे अशा प्रकारचे उपक्रम निश्चितच कौतुकास्पद ठरत आहेत.
सर्व या अ, रेणू हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स आणि सर्व कर्मचारी सर्वांच्या उपस्थितीमध्ये, तसेच आपले अ, दत्ताभाऊ सूर्यवंशी आहेत आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा उपक्रम ह्या ठिकाणी होत असताना एक अ, ह्या जवळपासच्या वस्ती पातळीवरती मोठा वस्ती पातळी आहे आणि ह्या सर्वांना मोफत ह्या ठिकाणी हे दिलं जात आहे. फक्त आजच्या दिवशी आहे हे, उद्यापासून त्याचं चार्ज आखलं जाईल कमी दरामध्ये. हा, जे रुबी हॉलमध्ये जे शुल्क आहे ते तिथून ते इथं ते थोडं कमी दरामध्ये आपल्याला उपचार मिळेल अशा पद्धतीचं इथं मशीन आज ढोबळे अ, सरांच्या निमित्ताने आवर्जून त्यांनी अ, इथं मागून घेतलेलं आहे. हे सर्व गोरगरिबांना एक अ, अ, लाभदायकच आहे.
देवाचे मेघदूत म्हटलं तर हरकत नाही. हे सर्व डॉक्टर उपस्थित सर्व बंधू आणि बहिणींनो, म्हणजे आज या ठिकाणी की ढोबळे साहेबांनी मला सांगितलं की सर, तुमच्या वाढदिवसानिमित्त इथं मोफत आपण आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करतो आहे, सर्व तपासणी करतो आहे. की एक लक्षात घ्या की देवानंतर मनुष्य कोणाला हाक मारत असेल तर तो डॉक्टरला हाक मारतो, अरे देवा असं म्हणतो. आणि मग त्याचं काय दुखत असलं तर आपण कुठं जातो? डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला म्हणतो, ओ डॉक्टर साहेब काही करा मला वाचवावं. म्हणजे देवानंतर वा जीवनाची भीक मागण्यानंतर दुसरी भीक जी मागितली जाते ती डॉक्टरांकडे मागितली जाते. म्हणून पृथ्वी तलावर परमेश्वराने त्याच्या रूपात निर्माण केलेला देव म्हणजे डॉक्टर आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून की ह्या आपल्या मनुष्य देवाला आपण खऱ्या अर्थाने समाजसेवेची धुरा ही मिळालेली आहे. असून डॉक्टरांनी पहिल्यापासून समाजसेवेचं वृत्त हाती घेतलेले आहे आणि त्यांच्या मुलं मुली कुटुंबातील व्यक्ती देखील त्यांनी डॉक्टर बनवलेले आहे आणि समाजसेवेकडे पाठवलेले आहे आणि त्यांची स्फूर्ती मी घेतलेली आहे. कारण डॉक्टर हा समाजसेवेचा फार मोठा घटक आहे, म्हणून मी देखील त्यांची स्फूर्ती घेऊन माझ्या दोन्ही मुलींना डॉक्टर बनवलं. हा असं. आणि त्यांच्याकडून स्फूर्ती घेऊन मी सून देखील डॉक्टर आणली.
हा, आणि जावई देखील डॉक्टर केले. म्हणजे काय झालं की माझ्या घरात देखील देवदूत असले पाहिजे ही भावना होती आणि ते देवदूत असले तर आपण समाजाची सेवा करू शकतो. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, समाजात राहणं मनुष्याला आवडतं, कारण माणसाच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गरजा या आपण म्हणजे या समाजाकडून भागवल्या जातात. आरोग्य ही आधुनिक काळामध्ये सर्वात मोठी गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठी डॉक्टरांची आवश्यकता आहे. आणि म्हणून समाज जर घडवायचा असेल, समाज जर सशक्त करायचा असेल, समाज जर निरोगी करायचे असेल तर चांगल्या डॉक्टरांची आवश्यकता आहे.
Everyone for coming over here and supporting us and everything. And thank you, sir. Thank you, Vijay sir. And we have started uh, running our Elma Ventures. It's been like one to two years, and we are running uh, uh, hospitals in Kondhwa, and we do have a old age home in Goa. Like many things, our projects are everywhere in India. So like we will uh, prepare to give a reasonable rate for you, means in the medicine or surgery or anything, means we will uh, take your side, and please do uh, support for us also as we started this hospital. And thank you for everything.
की ही जी सेवा आहे ही सेवा गरिबांना लिव्हर काय आणि लिव्हरचे आजार काय. आपल्याकडं बरेच लोक तंबाखू खातात, गुटखा पितात, गुटखा, दारू, व्यसन, बरेचसे व्यसन, बिडी, स्मोकिंग हे असतात आणि बहुतेकांना एटी पर्सेंट हा आजार आहे. आता पाच सहा लोकांची आपण तपासणी केली, या तपासणीमध्ये सगळ्यांना दिसून आलं की नॉर्मल फक्त दोनच पेशंट निघाले सर, बाकी सगळ्यांना त्यांना माहितीच नसतं. ही इतकी ॲक्युरेट मशीन आहे आणि ह्या याचं श्रेय सगळ्यांना यू व्ही पी एलच्या ग्रुपला जातं. विशेष म्हणजे अमोल आणि ह्या मॅडम, त्या मॅडम, अर्चना मॅडम, जाधव मॅडम, ह्या सगळ्यांनी, राजेश सर यांनी इतका परिश्रम घेतला. ती मशीन बुक करण्यासाठी त्यांनी पंधरा दिवस प्रयत्न केल्यानंतर ती आज आपल्या मशीन ही ताब्यात आलेली आहे. आणि ह्या मशीनीमार्फत आपल्याला सगळा आजार म्हणजे मुख्यतः लिव्हरचा आजार कळतो. आणि त्यांनी मग त्यांनी हे हॉस्पिटल आता नुकतंच त्यांना मी समर्पित केलेलं आहे, त्यांच्याबरोबर मी पण आहे. आम्ही तज्ज्ञ लोक आहोत, त्यांनी पण तज्ज्ञ सिस्टीम ठेवलेली, सोनोग्राफी त्यांनी फार कमी दरात ठेवलेली, एक्सरे त्यांनी ठेवलेला आहे. त्यांचा फार मोठा ग्रुप आहे. त्यांनी नाही का एम्स हॉस्पिटल चालवलेलं आहे पंधरा वर्ष आणि ते आपल्याला हे एम्स हॉस्पिटल करण्यासाठी धडपडत आहेत. आणि त्यांची चोवीस तास इथं सेवा आहे, चोवीस तास त्यांनी नर्स ठेवलेला आहे, चोवीस तास त्यांनी स्टाफ ठेवलेला आहे. जे मी करू शकत नव्हतो ते त्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा फार फार आभारी. मला फार आनंद होतो की त्यामध्ये राजेश सरांनी, अमोल सरांनी खूप प्रयत्न केलेले. त्या आज जिथं कोणताही पेशंट जरी आला तर ते मॅनेज करू शकतात. एक क्वालिफाईड नर्स दोन त्यांनी ठेवलेला आहे, जिचा पगार पंचवीस हजारच्या पलीकडे आहे. त्यांनी सहा बायका ठेवलेल्या आहे, सहा बायकाचा प्रत्येक बायकाचा पगार दहा हजार रुपये, जो मी देऊ शकत नव्हतो ते देत आहेत. म्हणजे इतकं त्यांनी आपला त्याग करून ह्या हॉस्पिटल सुधारण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासाठी मी सुद्धा इथं धडपडतोय की बाबा त्यांना हे हॉस्पिटल कसं फायदेशीर ठरेल आणि लोकांची सेवा कशी मिळेल हा माझा प्रयत्न आहे. त्यात त्यांनी हा लिव्हरचा स्कॅन ठेवला आणि मी सगळ्यांना सांगितलं हे एक गरिबासाठी ही सेवा आहे. हे रुबी हॉलच्या नंतर मी तर म्हणेन की माझं हॉस्पिटल आहे, कारण ह्या हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी आहे, एक्सरे आहे, मायनर ओटी आहे आणि हे अगदी अल्प दरात करतो. लोक ह्याचा फायदा घेत नाहीत, कारण बोपोडीकरांना आजही नाही का इथे एकही एम डी डॉक्टर बोपोडीमध्ये टिकलेला नाही आहे. कारण एम डी डॉक्टर म्हणजे काय आता अजूनही कोणाला माहिती नाही. ब बरेचसे डॉक्टर नाही का B M N S, L C P S, L P H आहे. एम डीचं ज्ञान आपल्या लोकांना फार कमी आहे. मला त्याच्याबद्दल विरोध नाही, लोकांचं अज्ञान आहे, लोकांना आजार कळत नाही. आजार जास्त झाल्यावर आपल्याकडे मृत्यूची संख्या फार वाढलेली आहे बोपोडीमध्ये. अचानक गेला कोणालाही कळत नाही आहे. मला अशी विनंती करायची सगळ्यांना, साहेबांना, यांना त्यांना, की थोडासा छोटासा जरी आजार असला तर निग्लिजन्स करू नका.
आज या ठिकाणी रेणू हॉस्पिटल व अ, सर्व डॉक्टरांच्या वतीनं या ठिकाणी आज बोपोडीमध्ये आज गोरगरिबांसाठी मोफत लिव्हर तपासणी, अ, सोनोग्राफी, अ, त्याचप्रमाणे या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतले. जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेतला. आदरणीय या भागातील तज्ज्ञ डॉक्टर आदरणीय विजयकुमारजी ढोबळे यांनी नेहमी या ठिकाणी या बोपोडीमध्ये सहकार्याची भूमिका असते आणि आज अ, पालखी सोहळा असू द्या किंवा कुठलंही अ, गोरगरिबांचं काम असता ब- बोपोडीतील सर्व त्याचप्रमाणे मानाजी बागमधले आ, सामाजिक मंडळ यांनी या ठिकाणी भेट देऊन या शिबिराचा उत्तुष्ट प्रतिसाद केला. यापुढील क मी डॉक्टरां टीमला सांगतो की आपण या ठिकाणी आपण गावठाणमध्ये मोठं या ठिकाणी शिबिर धरूया. या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्ते आपल्याबरोबर राहतील. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आभार मानतो, आपलं ऋण हे करतो की अ, जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि आज ही ईश्वर सेवा आपण केलेली आहे परमेश्वराच्या कृपेने. डॉक्टर साहेब, दीप दीप उजळत जावो, आयुष्य तुमचे फुलत जावो आणि हे लवकरच हे जे हॉस्पिटल आपले जे हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल आम्ही तुम्हाला देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. ही त्या ठिकाणी शुभेच्छा.
मी Missus Judy Pawar, E V P L या कंपनीची एक डायरेक्टर आहे आणि आम्ही हे रेणू हॉस्पिटल एक तारखेपासून चालवायला घेतलेलं आहे. आमच्या कंपनीतर्फे इथे फार कमी दरामध्ये ट्रीटमेंट पेशंट्सला दिली जाईल व इथे आता M D physicians, surgeon, paediatrician, gynaecologist हे डॉक्टरसुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. हे हॉस्पिटल आता ट्वेंटी फोर बाय सेवन चालू राहील आणि अ, जर कुठल्या पेशंटला सर्जरीची गरज लागली, मेजर सर्जरीज असतील, तर पुण्यामध्ये आम्ही अजून एक हॉस्पिटल घेतलेलं आहे. हे रेणू हॉस्पिटल दुसरं हॉस्पिटल आहे जे आम्ही चालवायला घेतलं आहे. ह्याच्या आधी पुण्यात कोंढव्यामध्ये एक हॉस्पिटल आहे जे थर्टी थर्टी फाईव्ह बेडचं आहे, ते आम्ही चालवत आहोत आणि तिथे मेजर ऑपरेशन्स होतात, तिथे सगळे योजनासुद्धा आहेत. तर जे पेशंट्सला ऑपरेशनची गरज आहे आणि त्यांना इथे परवडत नाही आपल्या अ, पिंपरी चिंचवडमध्ये, त्यांना आम्ही मोफत आमच्या ॲम्ब्युलन्समधून आमच्या दुसऱ्या युनिटला जे कोंढव्यामध्ये आहे तिथं त्यांना घेऊन जाऊ आणि तिथं त्यांचं ऑपरेशन करून कमी दरात म्हणा किंवा योजनेमध्ये म्हणा तिथे करून त्यांना परत इथे त्यांच्या जागेवर आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू.